स्टार्ट. बीड ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबस. शनिवारी रात्री साडेदहाच्या दरम्यान बीडच्या शासकीय जिल्हा रुग्णालयामध्ये अपघात विभागामध्ये नेमकं घडलं काय, त्यामुळं बीडच्या जे काही जिल्हा रुग्णालयामध्ये आरोग्यसेवा पुरवणारे जे पंधरा निवासी डॉक्टर होते, ट्रेनी डॉक्टर होते, त्यांना धमकवलं, त्यांना मारहाण करण्याचा प्रयत्न केला. जिल्हा रुग्णालयामध्ये अपघात विभागामध्ये गोंधळ झाला. जे काही राजकीय पक्षाचे कार्यकर्ते होते त्यांनी बराच या ठिकाणी गोंधळ झाल्यानंतर ते भयभीत झाले. त्यामुळं त्यांनी जिल्हा रुग्णालयामध्ये आरोग्यसेवा देण्यासाठी बंद केली आहे. जोपर्यंत आम्हाला सुरक्षा दिली जात नाही तोपर्यंत आम्ही कामावर येणार नाही असा पवित्रा सोळा डॉक्टरांनी घेतला आहे. त्यामुळं बीडच्या या शासकीय जिल्हा रुग्णालयामध्ये आरोग्यसेवेवर मोठा परिणाम झाला आहे. बीड जिल्ह्यामध्ये जिल्हा रुग्णालयामध्ये मोठ्या प्रमाणावर ग्रामीण भागातला जे काही रुग्ण आहे तो या ठिकाणी येतो आणि उपचार घेतो. मात्र त्यांना आता उपचार वेळेवर मिळणार नाहीत, त्यांची आरोग्यसेवा वेळेवर मिळणार नाही. जोपर्यंत डॉक्टरांना पोलीस संरक्षण मिळत नाही किंवा सुरक्षेची हमी मिळत नाही तोपर्यंत आम्ही कामावर येणार नाहीत असा पवित्रा त्या ठिकाणी घेतला आहे. जिल्ह्यामध्ये कर्मचारी असतील, जी काही डॉक्टर आहेत त्यांच्यासुद्धा कामकाजावर मोठा परिणाम सध्याला पाहायला मिळतोय. कारण सकाळची मॉर्निंग आहे, इव्हिनिंग आहे आणि नाईटसुद्धा आहे. या वेळात हे जे काही निवासी डॉक्टर होते ते रात्रंदिवस या ठिकाणी रुग्णसेवा देत होते. त्यामुळंच जिल्हा रुग्णालयाचं कामकाज सुरळीत सुरू होतं. मात्र हे काम आता बंद पडणार आणि रुग्णांना रुग्णसेवेपासून वंचित राहावं लागणार आहे. जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर अशोक बडे आणि अंबाजोगाईचे एस आर टी कॉलेजचे डीन काय भूमिका घेतात याकडेच सर्वांचं लक्ष लागलं आहे. मात्र सध्या जिल्हा रुग्णालयामध्ये पाहिलं गेलं तर रुग्णसेवेवर मोठा परिणाम या सोळा डॉक्टर गेल्यामुळं पाहायला मिळतोय. त्याचबरोबर जिल्हा रुग्णालयातील जे दुसरे सर्व आरोग्यसेवक आहेत त्यांच्यासुद्धा मनामध्ये भीती आहे, त्यांनासुद्धा आता संरक्षण पाहिजे. त्यामुळं ते सुद्धा आता ट्रॅकवर जाण्याच्या हिशोबात आहेत, कारण त्यांनाही कुठलं संरक्षण नाही. रात्री अपरात्री अनेक जण येतात, दारू पिलेले असतात, कर्मचाऱ्यांना अधिकाऱ्यांना धमकावतात, त्यामुळं त्यांच्याही जीविताला धोका असल्यामुळं ते सुद्धा आता संपावर जाणार असल्याचं बोललं जात आहे. नेमका काय प्रकार आहे आणि जोपर्यंत या जिल्हा रुग्णालयाला पोलीस संरक्षण मिळत नाही तोपर्यंत या ठिकाणी आरोग्यसेवेवर मोठा परिणाम होताना पाहायला मिळतोय.
डेपो तर संपव.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मोंढा रोड, बालाजी मंदिर जवळ, बीड.
माणसे म्हणजे फोटो नाही काम काहीच करायचं उभा राहिला.
जाहीर आवाहन. अँटी करप्शन ब्युरो बीडतर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन.
बीड जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग बीड या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्क: शंकर शिंदे, पोलीस उपाधीक्षक, बीड. संपर्क क्रमांक त्र्याण्णव पंचावन्न शंभर शंभर.